नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात बदल बघायला मिळत आहे. तर काय बदल झाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आहे 11,806 क्विंटलची. तर मुंबई बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर इथे 1100 रुपये क्विंटल कांदा विकलाय मुंबईमध्ये. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. म्हणजेच मित्रांनो, सरासरी भाव मुंबईमध्ये 1400 रुपये क्विंटल विकलेला आहे. आणि जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज 1700 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.